Subscribe subscribe subscribe. Guys, मी माझं प्रॉमिस पूर्ण करते, पण तुम्ही सुद्धा आता माझ्यासाठी एवढं करा प्लीज. व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला आजचा भाग नक्की आवडेल. स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग पंचवीस. आवाज ऐकून अव्यांश जिन्यांवरच थांबला. डोळे बंद करून तो स्वतःशीच म्हणाला, याला काही कामधाम नाही का? सारखा माझ्या मागेच लागलेला असतो. अव्यांश इतकंच बोलला आणि मागे फिरला तर त्याला दर्श हात मागे बांधून त्याच्याकडेच पाहताना दिसला. त्याच्याकडे पाहत अव्यांश थोडा रागाने म्हणाला, तुला काही काम नाही का? पूर्ण रात्र माझी गुप्तहेरगिरी करत असतोस? दर्श त्याचं बोलणं ऐकून मिश्किल हसत म्हणाला, मी काम का करायला लागणार भाई, जेव्हा देवाने मला मोठा भाऊ दिलाय. आता विषय बदलू नकोस, सांग काल रात्री कुठे होतास? मला आठवतंय की तू वॉकसाठी बाहेर गेला होतास, पण आता परत येतोय, म्हणजे इतकं चालत चालत कुठे पोचलास? भाई, वहिनी आईच्या घरीच गेला होतास ना? असं म्हणून दर्श खिदळून हसू लागला. दर्शचं बोलणं ऐकून अव्यांश त्याच्याकडे धावत जात म्हणाला, थांब, तुला सांगतोच की मी कुठे गेलो होतो आणि कुठे नाही. अव्यांश आपल्याकडे येताना पाहून दर्श पटकन बाहेर धावला. अव्यांशही त्याच्या मागे धावत गेला. दोघं भाऊ धावत धावत मेन्शनच्या बाहेर येऊन बागेत पोहोचले. दर्श पुढे धावत म्हणाला, काय रे भाई, तू मला पकडूच शकत नाही. वाटतंय तुझी सगळी एनर्जी काल रात्रीच संपली, नाही? अव्यांश त्याचं बोलणं ऐकून अजून जोरात धावत म्हणाला, थांब, तुला दाखवतोच मी माझी एनर्जी संपलीय की नाही. पण दर्श सुद्धा काही कमी नव्हता. तो पुढे धावत म्हणाला, खरं सांग भाई, काल तू वहिनी आईच्या घरी गेला होतास ना? नाही सांगितलंस तर मी आजीला सांगणार की तू रात्री घरात नव्हता. मग सांगत बस आजीला काय सांगायचं ते. अव्यांश त्याच्या मागे धावत म्हणाला, तुला काय? मी कुठेही जाऊ, माझी बायको आहे तीर्थरूप. तिच्याकडे नाही जाणार तर कुठे जाणार? अव्यांशचं बोलणं ऐकून दर्श हसत म्हणाला, म्हणजे मी मानू का की मी लवकरच काका होणार आहे? थांब, तुला आता काका आणि काकू दोघंच करतो. असं म्हणून अव्यांश अजून वेगाने धावला. दोघंही धावत धावत बागेतल्या त्या छोट्या तळ्याजवळ पोहोचले. अव्यांश आता अगदी जोरात धावत दर्शला पकडतो. जो दर्श इतका वेळ हसत होता तो पकडल्यावर अचानक शांत होतो. टिमटिमत्या डोळ्यांनी तो अव्यांशकडे पाहत म्हणतो, भाई, मी तर फक्त मस्करी करत होतो. तुला हवं असेल तर वहिनी आईला घरी घेऊन ये ना. हो तर, मी घेऊन येईनच. पण आधी हे सांग, सध्या तू खूपच जास्त बोलतोस ना? मी मी कुठे भाई, मी तर फक्त मस्ती करत होतो. दर्श दात दाखवत बोलतो. अच्छा, तर हे घे. असं म्हणत अव्यांश एकदम दर्शला उचलतो आणि थेट तळ्यात फेकून देतो. एक छपाक असा आवाज होतो आणि दर्श थेट पाण्यात. अव्यांश त्याला पाहून हसतो आणि म्हणतो, आता सांग, करशील का माझ्यासोबत मस्ती? दर्श अचानक तळ्यात फेकल्या गेल्यामुळे घाबरून उठतो आणि म्हणतो, भाई, this is not fair.
आता मला तुझ्याशी बोलायचंच नाही. दर्शला रागावताना पाहून अव्यांश हसतो आणि म्हणतो, ओह, माझ्या भावाला राग आला वाटतं. असं म्हणून तो आपला हात पुढे करून म्हणतो, चल आता ड्रामा करणं सोड आणि बाहेर ये. दर्श त्याचा हात पाहतो, स्माईल करतो आणि हात पकडतो. पण अचानक एक झटका देऊन तो अव्यांशलाही पाण्यात ओढतो. अव्यांश त्याच्या अचानक ओढल्यामुळे तोल जातो आणि तो सुद्धा तळ्यात पडतो. मग तो रागाने दर्शकडे बघतो, तर दर्श हसत म्हणतो, ओह, भाईला राग आला वाटतं. अव्यांश त्याला पकडतो आणि पुन्हा एकदा त्याला पाण्यात ढकलतो. दर्शही काही कमी नाही, तोही त्याला पुन्हा ओढतो. काही वेळ दोघंही तळ्यात एकमेकांना ढकलत, मस्ती करत खेळत राहतात. थोड्या वेळानं दर्श आणि अव्यांश तळ्याजवळच बसून हसत होते. अव्यांश हसत हसत म्हणाला, दर्श, मला वाटतं आता तुझं लग्न करून टाकायला हवं, म्हणजे तू दुसऱ्यांवर लक्ष ठेवण्याऐवजी स्वतःकडे लक्ष देशील. काय भाई, अजून माझं खेळण्याचं वय आहे. मला अजून लग्न टग्नाच्या झंझाटात पडायचं नाहीये. दर्श तोंड वाकडं करत म्हणाला. अव्यांश हसत म्हणाला, आधी माझंही हेच उत्तर असायचं. अव्यांशचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच दर्श हसत म्हणाला, हो आणि आता बघ ना, रात्री रात्री मजनूसारखा वहिनी आईच्या घरी पोहोचतोस. अव्यांश त्याचं ऐकून फक्त हसला, तर दर्श हसत म्हणाला, ओ, माझा तो खडूस भाई लाजायला पण शिकला आता. अव्यांश त्याच्याकडे रागानं बघत म्हणाला, थांब जरा, एकदा तुझं लग्न होऊ दे, मग बघ तू काय काय शिकतो. तसंही मी एक मुलगी पाहिली आहे तुझ्यासाठी, मिस्टर खुरानांची मुलगी. काय? छे भाई, ती चिपकू, नो वे. तिच्यापेक्षा मी लग्नच नको करायला. पाहिलंय ना तू, चेहऱ्यावर अर्धा किलो मेकअप आणि पाच किलो ॲटिट्यूड. दर्श बडबडत म्हणाला. दर्शचं बोलणं ऐकून अव्यांश हसत म्हणाला, तुला बऱ्यापैकी माहिती आहे तिच्याबद्दल. हा, दुहेरी अवतरण चिन्ह. हो, मी तुझ्यासारखं नाहीये. मी लव्ह मॅरेजच करणार. दर्श अभिमानाने म्हणाला. अव्यांश त्याच्याकडे पाहत म्हणाला, म्हणजे तू कोणाला पसंत करतोयस? अरे नाही रे भाई, अजून नाही, पण नंतर कधीतरी. आत्ता चल लवकर, नाहीतर आपल्याला उशीर झाला म्हणून आजीचा तो कडू काढा प्यावा लागेल. असं म्हणत दर्शने अव्यांशला उचललं आणि दोघं हसत हसत मेन्शनमध्ये परत गेले. दोघंही आपापल्या रूममध्ये जाऊन पटकन आंघोळ करून तयार झाले आणि आजींसोबत हसत खेळत ब्रेकफास्ट केला आणि मग आपापल्या ऑफिसला रवाना झाले. यावेळेस राहुल, रुही आणि रितिका तिघं कॉलेजमध्ये आले होते. राहुलने दोघींना कॉलेज गेटवर उतरवलं आणि स्वतः गाडी पार्किंगला लावायला गेला. तोपर्यंत रुही आणि रितिका त्याची वाट पाहू लागल्या. राहुल गाडी पार्क करून त्यांच्या दिशेनं चालू लागला आणि अचानक एक मुलगी वाऱ्यासारखी धावत आली आणि राहुलच्या गळ्यात पडली. रुही आणि रितिका डोळे विस्फारून त्या मुलीकडे पाहू लागल्या. रुही रितिकाकडे बघत म्हणाली, या लंगूरच्या गळ्यात हे अंगूर कुठून लपेटलं ग? मला काय माहिती, मी स्वतःच शॉकमध्ये आहे की ही कोण बया आहे जी राहुलला गळामिळवणी करत आहे.
रितिका म्हणाली. दोघीही आपसात बोलण्यात गुंतल्या होत्या. तितक्यात राहुल त्या मुलीकडे पाहत हसत म्हणाला आणि तिच्या पाठीवर दोन्ही हात फिरवत म्हणाला, जानू. ती मुलगी जान्हवी राहुलच्या गळ्यात पडलेली म्हणाली, बेबी, तू तर मला विसरलासच जणू. मी तुझ्यासाठी इथं आले आणि तू तू भेटायलाही आला नाहीस. सॉरी बेबी, मी थोडा बिझी होतो, पण आता फ्री आहे. आतापासून सगळा वेळ तुझ्यासाठीच, राहुल म्हणाला. ते दोघं आपसातच गुंतले होते. तेवढ्यात रुही आणि रितिका त्यांच्याजवळ पोहोचतात आणि त्यांच्याकडे पाहू लागतात. रुही खा करत त्यांचं लक्ष आपल्याकडे वळवत म्हणते, राहुल, ही कोण? राहुल, जो जान्हवीला मिठी मारून उभा होता, रुहीचा आवाज ऐकताच पटकन तिच्यापासून बाजूला झाला आणि दोघींना पाहू लागला, ज्या दोघीही त्याच्याकडे जणू काही खाऊन टाकायच्या नजरेने पाहत होत्या. त्यांचं रागातलं बघणं पाहून राहुलने खोटं हसू चेहऱ्यावर आणत म्हणायचा प्रयत्न केला, अरे हो, मी तुम्हाला जानू म्हणजे जान्हवीबद्दल सांगणारच होतो, पण संधीच मिळाली नाही. अच्छा, आणि ती संधी तुला मिळणार तरी कधी होती? रुही आणि रितिका हात बांधत म्हणाल्या. राहुल काय सांगावं याचा विचार करत होता. इतक्यात सुमारे एकोणीस ते वीस वर्षांची सुंदर मुलगी राहुलच्या मागून आली आणि म्हणाली, बेबी, ह्याच त्या तुझ्या फ्रेंड्स आहेत का, ज्यांच्याबद्दल तू मला सांगितलं होतंस? राहुल तिचं बोलणं ऐकून हो म्हणून मान हलवतो, ज्यावर जान्हवी खुश होऊन राहुलला एक साईडला करत रुही आणि रितिका जवळ जाऊन म्हणाली, हाय, मी जान्हवी आहुजा, राहुलची गर्लफ्रेंड. जान्हवीचं बोलणं आणि तिचा स्वभाव रुही आणि रितिकाला खूपच फ्रेंडली वाटतो. त्या दोघीही तिला भेटतात. आता ती तिघी राहुलकडे लक्ष न देता कॉलेजमध्ये चालत जातात आणि बिचारा राहुल तोंड पाडून त्यांच्या मागे जातो. जान्हवीने त्यांना सांगितलं की राहुल आणि ती आठ महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामवर भेटले. दोघं एकमेकांना पसंत करायला लागले आणि जान्हवी सिंगापूरहून दिल्लीला राहुलसाठी आली. तिला इथे येऊन एक महिना झाला होता आणि ती ह्याच कॉलेजच्या पीजीमध्ये राहत होती. राहुल आणि जान्हवीची लव्ह स्टोरी ऐकून रुही राहुलची थट्टा करत म्हणाली, जान्हवी, तुला या चिंपांझीत काय आवडलं की तू त्याच्या प्रेमात पडलीस? हे ऐकताच राहुल तिला रागानं बघतो, पण जान्हवी आणि रितिका हसू लागतात. त्या तिघींची एकाच दिवसात खूप चांगली मैत्री होते. आज त्यांनी राहुलला फुल इग्नोर केलं होतं. रुही आणि रितिका जान्हवीला राहुलचे लहानपणाचे किस्से सांगत होत्या. राहुल तोंड पाडत होता, तर जान्हवी मात्र हसत होती. चौघांनी आज कॉलेजमध्ये धमाल केली. रुही, रितिका, जान्हवी आणि राहुल. दुसऱ्या बाजूला आहुजा हॉस्पिटलमध्ये राज सध्या नेहाच्या केबिनमध्ये बसलेला होता आणि तिला किस करत होता. नेहा त्याच्या मांडीवर बसून त्याच्या किसला प्रतिसाद देत होती. राज तिच्या टंगला किस करत होता आणि नेहा त्याच्या केसांमध्ये हात फिरवत होती. एक लांब आणि डीप किसनंतर नेहाला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तिने राजला हळूच बाजूला केलं.
पण राज तिला बाजूला करताच तिच्या गळ्यात चेहरा लपवून तिच्या गळ्यावर किस करू लागला. नेहा त्याचे केस हातात फिरवत तिचा श्वास नियंत्रित करत म्हणाली, राज, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. हम्म, पण मला तुझी गरज आहे. चल ना माझ्या केबिनमध्ये, तिथं आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. असं म्हणत राज नेहाच्या क्लिव्हेजवर ओठ फिरवत होता. नो राज, आपण डॉक्टर्स आहोत. काही इमर्जन्सी आली तर काय करू? आपण हे घरी जाऊन पण करू शकतो ना? आता तू तुझ्या केबिनमध्ये जा, कुणी येईल. हम, येऊ दे कुणीही. मी काय घाबरत नाही. मी माझ्या बायकोसोबत आहे, कुणाच्या बायकोसोबत नाही की तिचा नवरा येऊन मला मारेल. राज हसत म्हणाला. नेहा त्याच्याकडे पाहत हसून म्हणाली, हो बाबा, तुला कुणाचंच भय नाही. खुश? आता जा. नेहा त्याच्या मांडीवरून उठायचा प्रयत्न करत होती, पण राज तिच्या पोटावर दोन्ही हात घट ठेवत तिला थांबवतो आणि डोळे बंद करत तिच्या गळ्यात चेहरा लपवत म्हणतो, जे तू माझ्या हृदयात पेटवलं आहेस ना, ते तुझ्या जवळकीनेच विझेल बेबी. नेहा राजचं हे बोलणं ऐकून हसते आणि पुन्हा नीट त्याच्या मांडीवर बसते. राज हळूहळू तिच्या गळ्यावर चेहरा घासतोय आणि त्याचे हात तिच्या पोटावरून फिरत होते. तेवढ्यात त्याचे हात अचानक थांबतात आणि त्याचा चेहरा गंभीर होतो. तो पटकन डोळे उघडून नेहाकडे पाहतो, जी शांतपणे त्याच्या मांडीवर बसलेली असते. राज तिच्या पोटावर पुन्हा हात ठेवतो, काहीतरी विचार करतो आणि मग तिला हलकच खाली उतरवत म्हणतो, ठीक आहे बेबी, आता तू तुझं काम कर, मी जातो. इतकं बोलून तो नेहाच्या केबिनमधून निघून जातो. नेहा स्वतःशीच म्हणते, आता ह्याला अचानक काय झालं? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? राजला असं काय जाणवलं की तो अचानक शांत झाला आणि नेहाला सोडून निघून गेला? तुमचा अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्यावर थोडी दया येत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.